नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाने पत्रकार परिषद घेतल्यानंतर विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekar यांनी पत्रकार परिषद घेऊन आपलं मत मांडलं. दहा जानेवारीला अपात्रतेबाबतचा निकाल त्यांनी जाहीर केला. तेव्हापासून सातत्याने काही पक्षाचे लोक समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या गैरसमजुतीबाबत स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे असं वाटतं, अशा शब्दामध्ये rahul narvekar यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. दोन हजार अठराची संविधान सुधारणा ही निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवर नाही, त्यामुळे मी ते ग्राह्य धरू शकत नाही, अशा स्पष्ट शब्दात त्यांनी आपल्या निर्णयामागची बाजू सांगितली. rahul narvekar म्हणाले, निकाल दिल्यानंतर खरं तर स्पष्टीकरण देण्याची गरज नाही, पण तरीही या पदाबाबत गैरसमज होऊ नये यासाठी मी बोलत आहे. त्याला पत्रकार परिषद म्हणावं, दसरा मेळाव्याचं रूप म्हणावं की गल्लीबोळातील सभा होती हे कळत नाही. संविधानिक संस्थावर यांचा विश्वास नाही, मग यांचा संविधानावर कसा विश्वास असेल? विधानसभा अध्यक्ष म्हणाले, पक्ष संघटना ही सर्व पक्षांसाठी महत्त्वाची असते, ती कपाटात ठेवण्यासाठी नसते. पक्ष चालवणे हे एक जबाबदारीचं काम होतं. पार्ट टाईम अध्यक्ष, पार्ट टाईम वकील असले की असं होतं. कंपाऊंडरने ऑपरेशन केलं तर असा निकाल येतो. मित्रांनो, rahul narvekar पुढे म्हणाले, अध्यक्षांनी सुप्रीम कोर्टाच्या चौकटीबाहेर जाऊन निर्णय घेतला असं सांगण्यात येत आहे. खोट्यापेक्षा अर्धसत्य हे अधिक घातक असतं. जर सुप्रीम कोर्टाची ऑर्डर वाचली तर त्यात सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं आहे की जेव्हा आपण एखाद्या प्रतोदाला मान्यता देत असतो तेव्हा राजकीय पक्षाच्या इच्छेनुसार मान्य असलेल्या व्यक्तीला मान्यता दिली जाते. अजय चौधरींची नियुक्ती करतेवेळी फक्त उद्धव ठाकरेंचं पत्र होतं. भरत गोगावलेंना प्रतोदाबाबत शिंदे गटाचा क्लेम होता. तेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं होतं, मूळ राजकीय पक्ष कोणता हे ठरवून कोण मुख्य व्हीप हे ठरवण्याचा निर्णय घेण्यास सांगितले. एकनाथ शिंदेंचा मूळ राजकीय पक्ष सिद्ध झाले. त्या पक्षाच्या इच्छेनुसार मुख्य व्हीप गोगावलेंना ठरवले. मी सुप्रीम कोर्टाच्या सर्व क्रायटेरियानुसार निकाल दिला. ते म्हणाले, मला सुप्रीम कोर्टाने सांगितले की जर राजकीय पक्षामध्ये संविधानाबाबत वाद झाले तर निवडणूक आयोगात जी मान्य घटना असेल ती ग्राह्य धरा. मी निवडणूक आयोगात शिवसेनेच्या घटनेबाबतची कागदपत्रे मागितली. त्यावर निवडणूक आयोगाचं उत्तर आलं. एकोणीसशे नव्याण्णवची शिवसेनेच्या घटनेची कॉपी त्यांनी मला दिली. तेच संविधान निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवर होतं. त्यानंतर मी निवडणूक आयोगाला शिवसेनेच्या घटनेतील सुधारणा झाली असेल ती मागितली, पण तेव्हा निवडणूक आयोगाने अशा कोणत्या सुधारणेची नोंद नसल्याचं सांगितलं. शिवसेनेच्या दोन हजार तेराच्या घटनात्मक सुधारणेचे पुरावे सादर केल्याचं ते सांगत आहेत.
दोन हजार तेरामध्ये ज्या पक्षाच्या निवडणुका झाल्या त्याचा निकाल त्यांनी निवडणूक आयोगाला कळवला. संविधानाच्या सुधारणेबाबत त्यांनी निवडणूक आयोगाकडे कोणताही उल्लेख केला नाही. जो युक्तिवाद ते मीडियासमोर करत आहेत तो त्यांनी माझ्यासमोर का केला नाही? rahul narvekar यांनी शिवसेनेने निवडणूक आयोगाला पाठवलेल्या पत्राचा संदर्भ देऊन त्यात संविधानात सुधारणा झाल्याचा उल्लेख नाही असं सांगितलं. ते म्हणाले, निवडणूक आयोगाकडे संविधानाच्या सुधारणेबाबत कोणतंही रेकॉर्ड नाही. जी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची निवडणूक आयोगाकडे घटना होती तीच आम्ही ग्राह्य धरलेली आहे. पक्षाची घटना, विधिमंडळ पक्षाचे बलाबल आणि संघटनात्मक रचना या तीन बाबी तपासून निर्णय देण्याबाबत सुप्रीम कोर्टाने सांगितले होते. त्याचं मी निकाल देताना तंतोतंत पालन केलेलं आहे. राजकीय पक्षात मतभेद असणं हे लोकशाहीत अभिप्रेत आहे. त्यामुळे अध्यक्ष म्हणजे सर्व काही नाही. उद्या अध्यक्षांनी जर दुसऱ्या पक्षात जायचं ठरवलं तर ते पक्षाचं मत मानलं जाऊ शकत नाही. इतरांना त्यांच्या मागे फरफटत जावं लागेल. त्यामुळे जरी शिवसेना प्रमुख हे पद जरी सर्वोच्च असलं तरी पक्षाबाबतचे अधिकार घेण्याचा निर्णय हा कार्यकारिणीला देण्यात आला आहे. हे शिवसेनेच्या घटनेत आहे. पक्षांतर्गत लोकशाहीचं हे उदाहरण आहे. दोन हजार अठराची संविधान सुधारणा ही निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवर नाही, त्यामुळे मी ते ग्राह्य धरू शकत नाही. असंसदीय बोलणं, धमक्या देणं या गोष्टी उद्धव ठाकरेंच्यानुसार घटनेची व्याख्या असेल. जर त्या पक्षाने आपलं काम नीट केलं असतं तर फॅक्टमध्ये बदल दिसला असता. राहुल नार्वेकरांच्या पत्रकार परिषदेआधी उद्धव ठाकरे बोलले. यावेळी ते म्हणाले, ही फक्त शिवसेनेची लढाई नाही, ही लढाई देशात लोकशाही जिवंत राहणार की नाही त्याची आहे. देशात सुप्रीम कोर्ट राहणार की लवाद त्याच्या डोक्यावर बसणार त्याची लढाई आहे, असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या निकालावर भाष्य करताना केलं. गेल्या आठवड्यात लवादाने जो निकाल दिला त्याविरोधात आपण सर्वोच्च न्यायालयात गेलो आहोत, पण त्याचबरोबर आम्ही जनतेच्या सर्वोच्च न्यायालयात आलो आहोत. आम्ही हा सूर्य आणि हा जयद्रथ केला आहे. आता तरी न्याय मिळावा असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.